कनिका खैरे. प्रथम तर आपला हा वाद जागेवरनं आहे. आपली जो क्षेत्र आहे तो एकशे बत्तीसचा आहे आणि सुयोग साम्राज्य आणि आशीर्वाद ग्रुप चे सचिन शेलोत, धनंजय शेलोत आणि इतर अजून नऊ बिल्डर आहेत त्याच्यात. ऍक्च्युली आम्हाला कसं कळलं आमची जागा तिकडे निघतेय, आम्ही तीन मोजणी केल्या, सरकारी मोजणी केली, फाळणी मोजणी केली, त्यानंतर आम्ही प्रायव्हेट मोजणी केली. गुगल मॅप जरी आपण बघितलं म्हणजे गुगलचा आर्किटेक्टकडे जाऊन गुगलवर चेक केलं की ही जागा किती भरते, त्याच्यात पण कळतंय क्षेत्र किती आहे. आणि ही जागा आम्हाला कशी कळली, जेव्हा आम्ही हे समोरचे गाळे बांधले त्यावेळेस आम्हाला जेव्हा आम्ही बिल्डरची मोजणी बघितली, त्याचं प्लॅन सँक्शन किती आहे ते बघितलं. जेव्हा बिल्डरचा प्लॅन सँक्शन केलाय तो नव्याण्णव गुंठेच आहे आणि त्याची मोजणीही नव्याण्णव गुंठेच आहे. मग जर एकशे बत्तीसच्या सातबाऱ्यामधनं नव्याण्णव गुंठे गेले तर तेहतीस गुंठे क्षेत्र कमी होत आहे. टोटल तो तेहतीस गुंठे क्षेत्र गेला कुठे, हा आम्ही गेल्या एक वर्षापासून शोधतोय, पण तरी देखील आम्हाला कळत नव्हतं. म्हणून आम्ही तीन ते चार मोजण्या केल्या. त्यावेळेस आम्हाला कळलं की आमची जागा सुरेश खैरे सुयोग साम्राज्य जिथे आता कन्स्ट्रक्शन चालू आहे, तेव्हा आम्हाला कळल्यावरती आम्ही एच डी ओ सरांकडे गेलो, तिथे ऍप्लिकेशन दिले. त्याच्यानंतर त्यांनी सगळे कागद बघितले, त्याच्यानंतर त्यांनी स्टे ऑर्डर दिली. स्टे ऑर्डर पण पहिले तहसीलदार साहेबांना सांगितलं, तहसीलदार साहेबांनी तिथे स्थळ पाणी केलं, पंचनामा झाला जागेचा. पंचनामाच्या रिपोर्टवरती त्यांना कळलं की जो बंगल्याचाही काम चालू आहे तो पण बिना सँक्शनचा काम चालू होता त्यांचा. आणि प्लस तिथे गेल्यावरती त्यांनी जे दाखवलं म्हणजे कुठलीही आज बिल्डिंग बांधताना तुम्हाला एक जरी बिल्डिंग बांधायची असेल तर सहा महिने किंवा वर्षाचा एवढा जुना नकाशा चालतो. त्यांनी दोन हजार तीनचा नकाशा लावलाय. दोन हजार तीनचा नकाशा म्हणजे आज तेवीस चोवीस वर्षाचा नकाशा लावलाय, तो पण कप्रत नाही, वहिवाट प्रमाणे तो नकाशा लावलेला आहे. आणि तो ज्या नकाशामध्ये त्यांनी जो नकाशा लावलाय त्याच्यातच मेन्शन आहे की सुरेश खैरेंच्या नावावरती जागा किती आहे. तर ते नकाशाही मी तुम्हाला दाखवणार आहे, आमचा सातबाराही दाखवणार आहे. आणि जसं त्यांच्या बिल्डरचं म्हणणं आहे की आमचं एन ए ऑर्डर एकशे एकोणपन्नासचा आहे, आमचं सातबारा एकशे एकोणपन्नासचा आहे, आमचं टीपी प्लॅन सँक्शन एकशे एकोणपन्नासचा आहे, तो कसा झाला की आमच्या बत्तीस गुंठ्यामध्ये सरकून त्यांनी ती जागा भरून घेतलेली आहे. ऍक्च्युली हा फाळणी मोजणी जेव्हा झाली तेव्हा हा प्लॉट पूर्ण भरलेला आहे. प्रत्येकाला सुरेश खैरे यांना एकशे एकोणपन्नास, सविताताई खैरे यांना एकशे एकोणपन्नास आणि आम्हाला एकशे एकोणसत्तर असा आमचा सातबारा होता. एकशे एकोणसत्तर मधनं आम्ही सव्वीस गुंठे दीपकदादा खैरेंना विकली आहे, अकरा गुंठे सुरेशदादा वराडींना विकलेली आहे. उर्वरित एकशे एकोणसत्तर मधना एकशे बत्तीस राहतं, नऊ गुंठे पूनम आमचा. हे मायनस केल्यावर एकशे बत्तीस गुंठ्याचा आता आमचा सातबारा आहे. तेव्हा आम्हाला कळते आमचं तेहतीस गुंठेचा क्षेत्र कमी आहे. त्यावेळेस आम्ही एसडीओ साहेबांना सगळं सांगितलं, पेपर्स त्यांनी चेक केले, त्यांनी नकाशाही चेक केले सगळं. आणि तिथे आज स्टे असून सुद्धा किती जोरात स्लॅब मटेरियल येतोय, काम जोरात चालली, हे कशाच्या आधारावर? म्हणजे आज तो पण एक कोर्टच आहे ना प्रांत साहेबांचा. जर त्यांनी एका कोर्टाची ऑर्डर असून पण तुम्ही एवढं काम जोरात का करताय? तुम्हाला आम्ही म्हणतोय की आपण कोर्ट कमिशनची मोजणी करू आणि पुढे ठरवू आपल्याला काय करायचं आहे. पण तरीही देखील काही ऐकलं नाही. आम्ही आमच्या घरातले मोठी जी लोक आहेत त्यांच्या घरी जाऊन समजवायचं काम केलं की बाबा वाद नको आपल्याला, घरातला विषय आहे आपण घरातच मिटवू. पण ते काय ऐकण्याच्या मनस्थितीतच नाहीये. त्याच्यामुळे आपण शेवटी एसडीओ साहेबांकडे जाऊन आम्ही आता कोर्टातही, दिवाणी कोर्टातही दावा दाखल झालेला आहे आणि आता पुढे बघूया कसं काय होतंय.
कोर्टाने निकाल दिलाय तुमचा.
कोर्टात आता दावा दाखल झालाय, दोन महिन्यात तर ते येईल, कारण आमचे कागदपत्र स्ट्रॉंग आहेत. कागदपत्राच्या नुसारच प्रांतांनी हा स्टे दिला ना, नाही हो नाही तर दिलाच नसता ना स्टे.
अ, सुरेश खैरे यांचं पूर्ण नाव,
सुरेश लक्ष्मण खैरे,
ग- गट नंबर, सर्वे नंबर.
तीनशे वीस ऑब्लिक तीन.
आपल्याला जे स्टे ऑर्डर दिली त्यात काय नमूद केलेलं आहे?
त्या स्टे ऑर्डर मध्ये असं नमूद केलेलं आहे की तीनशे वीस ऑब्लिक तीन या पूर्ण गटावरती स्टे मिळालेला आहे, म्हणजे पूर्ण काम थांबवायचंय असं सांगितलंय. पण लोकांची दिशाभूल केलेली जाते. लोकांना सांगितलंय की फक्त आमच्या बंगल्याची स्टे ऑर्डर आहे, नाही की ती स्टे ऑर्डर कॉपी आता मी तुम्हाला देते. ती स्टे ऑर्डर मध्ये क्लिअर लिहिलेलं आहे की तीनशे वीस ऑब्लिक तीन या पूर्ण गटावरती स्टे आहे, तरी देखील त्यांचा जोरात एकदम काम चालू आहे.
स्टे ऑर्डर दाखवू शकतो तुम्ही?
हो, एक मिनिट. ही स्टेची कॉपी आहे, मी तुम्हाला देते त्याची एक प्रिंट. प्रकरणी श्री कपिल चंद्रकांत खैरे यांनी केलेल्या तक्रारी अनुसरणाच्या व तहसीलदारचे जुन्नर यांनी सादर केलेल्या अहवालाच्या अनुसरणाने मोज नारायणगाव तालुका जुन्नर जे पुणे येथील गट नंबर तीनशे वीस ऑब्लिक तीन मधील क्षेत्र एकशे एकोणपन्नास चौ सेमी जागेवर या कार्य कार्यालयामार्फत देण्यात आलेले बांधकाम मंजुरी व्यक्ती व्यतिरिक्त बांधकाम करणार करण्यात येत असल्यामुळे दिसून येत आहे. त्यामुळे उक्त गटात चालू असणारे पुढील बांधकाम करण्यास पुढील आदेश होईपर्यंत जैसे ती परिस्थिती स्टेटस को तात्पुरता त्वरित ठेवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत.
दोन हजार तीनच्या मोजणीनुसार तसेच शहर सेक्शन अधिकारी केलेल्या पूर्वीच्या मोजमापनुसार बिल्डर फक्त अधिकृत आदेश उल्लंघन करत नाही तर आमच्या मालकीच्या जमिनीवर बांधकाम करत आहे. हे अनधिकृत अतिक्रमण व प्रवेश ठरते आणि I P S C च्या कलम चारशे एक्केचाळीस अंतर्गत गुन्हा ठरतो, जो अनधिकृत प्रवेश, दुसऱ्याच्या मालमत्तेवर परवानगीशिवाय प्रवेश किंवा दाबा ताबा घेतले वर्ण करतो. कलम चारशे सत्तेचाळीस या प्रकारचे अनधिकृत प्रवेशासाठी शिक्षाची तरतूद करतो. बिल्डर आणि जागा मालकेच या अतिक्रमणामुळे आमच्या मालकीच्या मालमत्तेच्या हक्काचे उल्लंघन होते आणि त्यामुळे गंभीर कायदेशीर परिणाम तसेच दंड किंवा कारावासाची शिक्षा होऊ शकते. कलम एकशे अठ्ठ्याऐंशी एच डी ओ सरां साहेबांचे स्पष्ट आहे दिलेला देखील बिल्डर बांधकाम चालूच ठेवतोय, ते कलम एकशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत उल्लंघन ठरते. या आदेशाच्या उल्लंघनासाठी शिक्षा आणि दंडाची तरतूद करतो. एच डी ओ साहेब पण एक कोर्टच आहे. जर त्यांनी आदेश काढला असेल त्यात त्यांनी काम थांबवणं गरजेचं होतं, पण तरीही त्यांनी ते काम थांबवलं नाही, जेणेकरून अजून ते काम जोरात करत आहेत.
या संदर्भात तुम्ही एस डी ऑफिसला काय पुन्हा तक्रार केली आहे?
हो, पुन्हा पुन्हा आम्ही एच डी ऑफिसला अर्ज दिलेला आहे आणि त्याचबरोबर आम्ही आता पोलीस स्टेशनलाही अर्ज दिलेला आहे. जोपर्यंत आता त्यांना पोलीस स्टेशनलाही सांगितलंय का स्टे ऑर्डर असतानाही काम का चालू आहे तिथे.
आता अं, याच्यामध्ये तुम्ही काही बोलणी केली का त्यांच्याशी किंवा अं, आपण बोलून हा विषय मिटवू असा काही विषय झाला?
हा, आम्ही हे सगळं जेव्हा आम्ही कोर्टात जाण्यापूर्वी, एच डी ओ सरांकडे जाण्यापूर्वी आम्ही त्यांच्याकडे घरी जाऊन मीटिंग केली दोन तीन वेळा, पण ते मान्य करायला तयार नाही. मग शेवटी आम्हाला कोर्ट आणि बाकी सगळे पर्याय वापरायलाच लागले.
समजा आता याच्यामध्ये परत ते बोलणी करायला तयार झाले किंवा आपण हा विषय बसून मिटवू, जो काही कोर्ट कचेरी किंवा प्रांत इकडे तिकडे जाण्यापेक्षा आपण हा बसून मिटवू असं त्यांचं जर सजेशन आलं किंवा त्यांची प- तुमच्या समोर प्रस्ताव ठेवला तर तुमची काय भूमिका असेल?
आमची भूमिका स्पष्टच होती की आम्हाला वाद नव्हतं करायचं. आम्ही अजून वादही नाही केलेला आहे, पण ज्या अर्थाने आम्ही एवढं स्टे आणून स्टे दिलंय त्यांना माहिती आहे, तरी पण ते काम करतायत, तरी आम्ही मिटवायच्या भूमिकेतच होतो. पण एक समोरच्या व्यक्ती बोलतात की पहिले जागा निघो निघाली आमची, तर तुम्ही पहिले त्याचं जे काय आहे ते बघा आणि नंतर पुढे तुम्ही काम करा, आम्ही तुम्हाला अडवत नाहीये, पण आमची जी तेहतीस गुंठे क्षेत्र कमी आहे तो आम्हाला आमचं द्या, आमच्या हक्काचं आहे, आम्हाला तुमच्या हक्काचं नाही पाहिजे.
आणि ते मिटवायला आले तर आम्ही मिटू, म्हणजे आमच्या मनासारखं झालं तर आम्ही नक्कीच मिटू.
या सगळ्या गोष्टी होत आहेत, मोजणी झाली, तुम्ही केस दाखल केली, या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांच्याकडनं काही प्रस्ताव नाही आला किंवा त्यांच्याशी काय कोण आलं नाही तुम्हाला?
नाही, म्हणजे सुरेश काका आले होते, दोन तीन वेळा आले, त्यांची इच्छा आहे. पण आता काही लोक कसे आहेत, भडकवणारी लोक असतात, त्यांना जमत नाही की यांचं चांगलं व्हावं. भडकवणाऱ्या लोकांच्या ह्याच्यात वाहून चाललेत ते. पण शेवटी कोर्टामध्ये आणि कुठेही कुठलाही अधिकारी जेही असतील, अधिकार साहेब जे कोणी असतील, ते सगळे कागदपत्र बघतात. कागदपत्रानुसारच तुमचं ठरलं जातं. तुम्ही कितीही जोर द्या आणि तुम्ही खऱ्याचं खोटं करायला जा तर ते शक्य होणार नाही.
तुमचा हा घरातला विषय आहे, हा घरातच मिटू शकतो.
बरोबर.
या अनुषंगाने जर तुम्ही प्रयत्न केले किंवा तुमचे काही रिलेटिव्ह आज प्रशासनामध्ये सेवेत आहेत, मोठ्या पदावर आहेत, त्यांनी कुठेतरी मध्यस्थी करून हा विषय मिटवला मिटवण्याचा प्रयत्न केला किंवा करणार आहात का? काय काय सांगा?
कसे आहेत आमच्या घरातले, आज माझे सासू सासरे नसल्यामुळे तेच आमच्या घरात सगळे मोठे आहेत आणि ते स्वतः येऊन मीटिंग करून घेतले की त्यांना समजवलं की त्यांची जागा निघते आणि जे कायद्यामध्ये आहे, म्हणजे कायद्याच्या पुढे तेही कुठे पुढे जाऊ शकत नाही. शेवटी ते एक अधिकारी आहेत, त्यांना एक कायदा आहे, ते एकदम व्यवस्थित त्यांनी समजवलं. पण जर नसेल काहीच नाही
आता हे तुमचं कौटुंबिक भांडण आहे, तुमचे जे काही रिलेटिव्ह आहेत, आता ती जागा त्यांनी डेव्हलपला दिली आहे, हे सगळं प्रकरण झालं तर बिल्डरकडनं तुमच्याशी काय चर्चा?
बिल्डरनी उलट सगळ्यात जास्त नाही जागा मालकीचं नुकसान होणार आहे, नाही माझं नुकसान होणार आहे, नुकसान होणार आहे तो बिल्डरचा होणार आहे. हे बिल्डरला कळायला पाहिजे होतं की पहिले आपण जाऊन हे मिटवायला पाहिजे कुठेतरी. आज तुमच्याकडून गाळेवाल्यांनी गाळे घेतले, त्यांना माहितीये का की इथे काय प्रॉब्लेम चालू आहे? तुम्ही त्यांना खोटं सांगताय आणि ते बिचारे तुमच्यावर विश्वास ठेवत चाललेत. आज जागा मालक आणि बिल्डरकडे बघून गाळे घेतले जातात, पण ज्या वेळेस हे लिटिगेशनचा प्रॉब्लेम येतो तेव्हा गाळेवाले पण घाबरतात ना गाळा घ्यायला किंवा फ्लॅट घ्यायला. जसं आमचं झालं आता बिल्डर बरोबर, पण आता आमचं सॉल्ट आउट होत आलंय आमच्या बिल्डर बरोबर, ते होईल थोड्या दिवसातच.
तर तेहतीस गुंठ्याचा हा विषय आहे.
हो,
समजा आता कुठेतरी तडजोडीला बसले किंवा मिटवायला जर असेल तर कमी जास्त किंवा निगोशिएबल आपण म्हणतो, तसं काय होऊ शकतं का?
आता ते माझे मिस्टर ठरवतील, म्हणजे त्या गोष्टीत मी डिस्कशन नाही करू शकत. पण आज आपल्याला हे सांगायचं होतं की पब्लिक पर्यंत पोहोचायला पाहिजे. पब्लिक जर गाळा घेईल आणि जर पब्लिक तिथे अडकली तर पुढे उद्या लिटिगेशन येणार. आज कोर्टात आज जसं प्रांतांचा स्टे भेटला का तर आमच्या कागदांमुळे, कागदपत्रे आमचे स्ट्रॉंग आहेत, तसंच आम्हाला कोर्टातूनही दोन ते तीन महिन्यात ते तुम्हाला तेही कळून येईल. असं काही नाही, आम्ही त्याच्यासाठी खेड कोर्टात आम्ही दिवाणी कोर्टात आम्ही दावाही दाखल झालेला आहे.
तुमच्या चॅनलच्या माध्यमातून बिल्डरला असेल, नागरिकांना असेल आणि तुमच्या रिलेटिव्हला काय सांगणं असणार आहे?
आता मला बिल्डरला बिल्डरनी ह्याच्या आधी जेव्हा फर्स्ट मीटिंग झाली तेव्हा बिल्डर कुठलाही बिल्डर आपलं नाव नको खराब व्हायला म्हणून तो काय करतो, पहिले समोरच्या पार्टीकडे जाऊन बसून ते मिटवायला पाहिजे, नाही की त्याला बढावा द्यायला पाहिजे. आपण कितीही मोठे असो या गरीब असो, पहिले आपण समोरच्या व्यक्तीशी बोलून आपला विषय मिटवायला पाहिजे. तुम्ही गाळ्यावाला नाही फसवताय, ज्याची जागा दाबली त्यांनाही तुम्ही फसवताय, मग हे कशासाठी करताय? आज उद्या ते काम तुम्ही किती कन्स्ट्रक्शन अजून त्याच्यावर दहा स्लॅब जरी टाकले तरी उद्या आमच्या बाजूनी निकाल आला तर ते उद्या तुम्हाला तोडणंच आहे. जर तुम्ही आमचे जागा नाही दिली तर तुम्हाला ते कन्स्ट्रक्शन तोडणं आहे, नाही की कंपाऊंडच्या आतमध्ये जागा असेल म्हणजे तुमची होते. आज मोठे मोठे टॉवर तोडतात मुंबई ठिकाणी, तुम्ही बघा जिथे अतिक्रमण होतं तिथे एवढे मोठे मोठे टॉवर तोडतात, तर हे तोडू शकत नाही का? मग ते जर नुकसान कोणाचं होणार आहे तो बिल्डरचा, कारण का बिल्डरचे पैसे लागलेत ना, आणि अकरा बिल्डर आहेत, अकरा बिल्डरचे नुकसान होणार आहे तिथे, आमचं नुकसान नाही होणार नाही, जागा मालकीचं नाही आमचं, कारण का बिल्डरने पैसे लावलेले आहेत तिथे.
बिल्डरच्या मागे पुन्हा कोणी राजकीय व्यक्ती आहे मोठी?
आता ते मी लगेच काय डिक्लेअर नाही करणार, नेक्स्ट बातमीमध्ये आपण नक्कीच करूया. हे आपलं सातबारा आहे, एकशे बत्तीसचा आहे. सगळ्यात पहिले तीनशे वीस ऑब्लिक एक आपला सगळ्यात जुना सातबारा एकशे एकोणसत्तरचा आहे.
तुमचा गट नंबर काय आहे?
एकशे एकोणसत्तर मायनस सव्वीस गुंठे प्लस दीपक दादा खैरेंचे सव्वीस गुंठे, त्यात अकरा मायनस सुरेश दादा वराडी आणि आपले पूनम हॉटेलचा आमचा सातबारा वेगळा आहे. ठीक आहे, तर मायनस केल्यावरती एकशे बत्तीसचा आकडा निघतोय. त्याच्यात पण एकशे बत्तीस मधना बिल्डरला आम्ही एकशे दहा दिली होती डेव्हलपला, पण बिल्डरने जेव्हा मोजणी केली तर त्याला ते फक्त नव्याण्णव गुंठे क्षेत्र भेटलं. मग राहिली किती? तेहतीस गुंठे. मग तेहतीस गुंठे क्षेत्र कुठं आहे हा प्रश्न पडला. त्याच्यामुळे आम्ही सगळ्यात पहिले हा आमचा वाटप पत्र आहे, या वाटप पत्रानुसार आमचा फेरफार तयार झाला. फेरफार तयार झाल्यानंतर आमचा सातबारा तयार झाला. ठीक आहे, त्याच्यानंतर सचिन शेलोत यांनी दोन हजार तीनचा नकाशा लावलाय. टीपी प्लॅन जो सँक्शन करतो आपण त्याला दोन हजार तीनचा नकाशा लावलाय आणि त्याच्यातच नमूद आहे की सुरेश काका खैरे म्हणजे खैरे यांच्याकडे एकशे छप्पन्न आणि प्लस दोन गुंठे विहिरीचे असे एकशे अठ्ठावन्न क्षेत्र भरलेलं आहे.
त्यांचा उतारा किती क्षेत्र आहे?
त्यांच्या उतावरावर एकशे एकोणपन्नास क्षेत्र आहे, पण जे तेहतीस गुंठे जे आमचे कमी आले ते त्यांनी एकशे एकोणपन्नास आमच्याकडे सरकून भरलं आहे, क्षेत्र तिकडे निघालं आहे. म्हणजे विक्रांत खैरे तिकडे सव्वीस गुंठेचं क्षेत्र ते त्यांचं पण इथे मेन्शन केलेलं आहे, पण आम्ही त्यांच्याशी बोलूच शकत नाही, कारण का आम्ही सुरेश खैरेंशीच बोलू शकतो, आम्ही विक्रांत खैरे यांच्याशी नाही बोलू शकत, कारण का आमची जागा त्यांच्याकडे नाही निघाली, आमची जागा सुरेश खैरेंकडे निघाली.
पलीकडे जे विक्रांत खैरे आहे त्यांचं क्षेत्र किती आहे या नकाशानुसार आणि त्यांचा उतारा किती आहे?
अं, विक्रांत खैरे यांच्या ह्याच्यावरती आता एक मिनिट एटी नाईन आहे, एटी नाईन आहे याच्यावरती क्षेत्र, म्हणजे जो मोजणी नकाशा यांनी लावलाय सचिन शेलोत यांनी सँक्शनला एटी नाईन आहे आणि त्यांचं सातबारा त्रेसष्ट गुंठे आहे. पण आम्ही त्यांच्याशी नाही बोलू शकत, आम्ही सुरेश खैरेंशी बोलू शकतो. आमची जागा त्यांना लागून आहे, नाही की आमची जागा त्यांना विक्रांत खैरेंना लागून आहे. त्याच्यामुळे आम्हाला तेहतीस गुंठे क्षेत्र हे सुरेश खैरेंनीच देणं बनत आहे. आणि हा दोन हजार तीनचा नकाशा आहे. आज जर तुम्ही एवढं मोठं बांधकाम करताय, कन्स्ट्रक्शन करताय, तर तुम्ही तो कन्स्ट्रक्शन करण्यापूर्वी तिथे सरकारी मोजणी सहा महिने किंवा वर्ष ही कर, करणे गरजेची होती. नाही की तो तुम्ही दोन हजार तीनचा नकाशा लावायला पाहिजे. दोन हजार तीनचा नकाशा लावला तर लावला आणि त्याच्यात तुमच्याच नकाशामध्ये एकशे छप्पन एकशे अठ्ठावन्न जागा दाखवतीये. मग हे कुठल्या बेसिसवर तुमचा प्लॅन सँक्शन झाला? टीपी प्लॅन तुम्ही सँक्शन केला सात बाऱ्यानुसार, पण तुम्ही जो नकाशा लावला हा म्हणजे अधिकारी लोकांची तुम्ही दिशाभूल केली ना याच्यात. हे साहेबांना कळलं म्हणून साहेबांनी स्टे लगेच काढला.
प्रांताधिकारी.
हो, प्रांताधिकारी. आणि ह्याच्यानुसारच आमचं कोर्टात पण कोर्टात पण हेच आम्हाला एक प्रूफ आहे की हे आमचं वाटपत्र सातबारा फेरफार जे आहेत ते आमचे कागद पूर्ण क्लिअर आहेत. आहे की कुठलीही प्रॉपर्टी घेताना तुम्ही पहिले लिटिगेशन आहे का, त्या प्रॉपर्टीमध्ये काही प्रॉब्लेम आहे का, कोणी गाळाधारक असो फ्लॅट मालक असो, ज्याला कुणाला तिथे फ्लॅट घ्यायचे गाळा घ्यायचे त्यांनी पहिले सगळी चौकशी करा, त्याच्यानंतरच तुम्ही तिथे गाळा घ्या. कारण का तिथे लिटिगेशन तर लागलेलंच आहे आणि अजून कोर्टातून तर अजून येणारच आहे. शेवटी पब्लिकचे पैसे हे मेहनतीचे असतात आणि तुम्ही तिथे पैसे लावले आणि ते काम थांबलं तर नुकसान हा पब्लिकचा होणार आहे. त्याच्यामुळे पब्लिकनी तिथे कुठलीही गोष्ट करताना विचार करून घ्यावी. आणि मला सासू सासरे नसल्यामुळे आज मला सगळीकडे तोंड देणं आहेच, म्हणजे बोलणं आहेच, कारण का शेवटी मी माझ्या हक्कासाठी मांडतीये, नाही की आज माझ्या जागा मला थोडी मेहनत करूनच भांडवून करूनच घ्यावी लागले. कारण का आज बऱ्याच लोकांनी आमच्या जागेंवर ताबे मारले होते आणि सासूबाईंना कॅन्सर असल्यामुळे त्या काही जास्त धावपळ करू शकत नव्हत्या आणि कपिल त्यावेळेस वयाने इथे लहान पण होते आणि ते इथे नव्हते. पण आम्ही ज्यावेळेस आलो, मी आणि माझे हस्बंड लग्न झाल्यावरच आम्ही इकडे आलो, त्यावेळेस आम्ही सगळ्या गोष्टी एक एक चेक करत गेलो आणि त्यावेळेस आम्हाला कळलं की आपलं जागा इथे, आपली जागा तिथे. त्यावेळेस आम्ही आमच्या दोन तीन जागा काढल्या आणि आता ही नवीनच हे परत आलंय गोष्ट. म्हणजे आम्हाला फक्त एवढंच आहे, आम्हाला न्याय पाहिजे, आम्ही आमच्या हक्कासाठी भांडतोय, नाही की आम्हाला तुमचं ओढून घ्यायचंय. आणि आता प्रांत साहेबांना तर आम्ही ऍप्लिकेशन परत दिलेलंच आहे, त्यांचं काम अजून चालू आहे. तर आता प्रांत साहेब जरा इलेक्शनमुळे जरा गडबडीत आहेत, कारण का त्यांना आंबेगाव, जुन्नर तालुका हे सगळ्या गोष्टी आहेत आणि त्यांची त्यामुळे धावपळ होत असेल. पण एक असतं की तुम्ही जर स्टे दिलाय आणि त्या स्टेच्या वरती जर तुम्ही काम करत असाल तर उद्या ते तोडायची पण परमिशन असते.
परत रिपीट करतो की आपण अं, हा विषय कुठेतरी बसून मिटून अं, घ्यायला तयार आहात असं तुम्ही म्हटले, तर यासाठी जर समोर प्रस्ताव आला, तुम्ही तयार आहात?
हो, त्यांनी आलं तर काही प्रॉब्लेम नाही आम्हाला. आमच्या मनासारखं जर उद्या तेहतीस गुंठ्याच्या क्षेत्राप्रमाणे ते बोलले तरी आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. आम्हाला मिटवायचं होतं म्हणूनच आम्ही आधी मिटिंग केल्या होत्या, पण ते काय मान्य करत नाही म्हणून या सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या.